आहे चिकनचा बेत. तर इथं पिवळं चिकन शिजवून घेतलेलं आहे आणि इथं आता भाकरी बनवलेली आहे. भाकरी बनवायची. भाकरी बनवल्यानंतर मग नंतर तुम्हाला दाखवते चिकनची फोडणी कशी. तर यश पिणार आहे आता यो पिवळा रस्सा. मग इथं भाकरी टाकलेली आहे. यश, तुला आवडला चिकनचा रस्सा? आवडला तुला?
लय गरम आहे की इकडे. लय गरम आहे.
तुम्ही पण खाल्ला का हो चिकन? सांगा. पहिले टेस्ट करून बघते ते खारट झाले का काय झाले, लय काळजी
हे थांब आहे, लय तिखट आहे.
बाळ माझा. तर आम्हाला जास्त काही भाकरी लागत नाही, 3 भाकरी झाल्या तर बस झाल्या. आता एक एक इकडे शेकायलेली आहे, एक इथं बनते, अजून टाकायची. इकडनं भाकरी ते झाल्या भाकरी. इथेच ते भाकर मग झाल्या माझ्या भाकरी. भाकरी झाल्यानंतर मग नंतर चिकन सुकं करूयात, मग आमटी करूयात. नंतर भांडे घासायची. भात काय आहे सकाळचा थोडासा, तर ते भात काय नाही करत आता. नंतर झाला स्वयंपाक. आणि तो वाटून ठेवलेला आहे, चिकनचं वाटण ठेवलेलं आहे. मी दाखवणार होते खरं लक्षातच नाही व्हिडिओ करायचा. आणि टाकलेलं आहे मी कांदा, टोमॅटो, खोबरं आणि थोडं ते दालचिनी, जरा जिरंच टाकलेलं आहे. आणि भाजून घेऊन मग नंतर मी त्याला वाटून घेतलेलं आहे. तर बघा मी कसं करते ते सुकं. टाकून घेतलेलं आहे. टमाटर चिरून घेतलं आहे. इथं अद्रक लसणाची पेस्ट, कांदा भाजू द्यायचा चांगला, मग नंतर टमॅटो टाकून घ्यायचं त्यामध्ये. इथं यशला काढून ठेवलेलं आहे आणि पाणी. त्यात आता भाकरी मस्त अशी बारीक चिरून त्याला द्यायची. तिथे कांदा भाजत आलेला आहे, त्यात टाकून घेते टमॅटो. इथं अद्रक लसणाची पण पेस्ट मी टाकून घेतलेली आहे. जरा कांदा परतला ना आता अद्रक लसूण, कांदा आणि टमॅटो टाकून घेतलेला आहे त्यात. आधीच मी थोडीशी ते टाकून घेतले अद्रक लसूण पेस्ट. तर मी तो वाटण टाकून घेतलेलं आहे यातमध्ये. वाटण चांगलं ते सुटेपर्यंत भाजून घ्यायचं चांगलं.
आणि मी ते वेगळं वेगळं करत बसत नाही, ग्रेव्ही आमटी वगैरे. यातलं थोडंसं ग्रेव्हीला काढायचं चिकन आणि त्यातमध्ये पाणी टाकून द्यायचं जरा. चिकन मसाला फ्राय टाकून घेऊयात आता. मस्त असं हे झालंय, आता भाजलेलं आहे, तेल सुटलेलं आहे मस्त असं. आता हे ग्रेव्ही मसाला टाकून, तर चटणी ग्रेव्ही मसाला टाकून घेतलेला आहे. आता चिकन टाकून घेऊया. चिकन सोबत जरासा थोडासा पिवळा रस्सा टाकून घ्यायचा, म्हणजे जरा पण मिसळ टाकून मसाला सगळ्या. तर याच्यावर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मस्त अशी. थोडंसं पाणी टाकून जरा थोडं चिकनला जरा भांडे वगैरे झाले, आमटे दिवस तर भांडे घासून घेतले. तर आता यशला घ्यायचं. चला बाय. काढून घेतले तर भाकरी ठेवल्या खाली डब्यात घालून. तर टाकले आमटे शिजायला. चला, यश रडायला आहे, त्याला घेते आता मी जाऊन. चला बाय. व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. कसं बसलाय माझी वाट बघत रडत गाडी घेऊन. कसं नाटकी करते अगं.